नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे gurucharitra parayanachi sangta आणि काल होती दत्त जयंती. काल दत्त जयंती होती, त्यामुळे gurucharitra parayanachi sangta जी आहे ती पाच डिसेंबरला होणार होती. त्यामुळे मी आज gurucharitra parayanachi sangta वगैरे केली. त्यानंतर नैवेद्य देवांना, त्यानंतर पोतीला, दत्त महाराजांना, त्यानंतर गाईला, कुत्र्यांना असं सगळे काही पाच नैवेद्य तयार करून घेतले आणि देवांना हे दाखवले. त्यानंतर घरातली काम वगैरे आवरून मी निघाले होते मुलाला घ्यायला त्याच्या शाळेमध्ये. तर मुलाला शाळेमध्ये घ्यायला जाताना मला माझ्या मैत्रिणींचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितले की म्हणजे जवळच्या मंदिरामध्ये महाराजांचा जो गुरुचरित्राचे पारायण होतं तिथे महाप्रसाद आहे आणि या महाप्रसाद घ्यायला म्हणून. त्यामुळे मी मुलाला घेतले आणि मग नंतर महाप्रसाद घेण्यासाठी मंदिराकडे गेले होते. तर या अगोदर पण मी तुमच्यासोबत या मंदिरातला व्हिडिओ जो आहे तो शेअर केला आहे, कारण मी गुरुपौर्णिमेला पण या मंदिरामध्ये आले होते. मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, पण इथे ना महाराजांच्या भरपूर साऱ्या सेवा होतात, कारण आमच्या एरियापासून केंद्र जे आहे ते केंद्र खूप लांब आहे. त्यामुळं इथं ना जे काही जवळचे सेवेकरी आहेत म्हणजे स्वामी भक्त आहेत ते इथल्या इथं सेवा करतात. तर हे पण मंदिर खूप छान आणि मस्त आहे आणि इथं पण सेवेकरी जे आहेत ते भरपूर जण असतात. तर बघू शकता इथं महाप्रसाद चालू होता आणि ह्या जी ताई आहेत त्या माझ्या मैत्रीण आहेत, त्यांनी मला कॉल करून सांगितलं होतं की जेवणाला म्हणजे महाप्रसादाला ये म्हणून, म्हणून मग मी गेले होते. तर इथं बघा त्यानंतर आम्ही हातपाय वगैरे धुतलो आणि मग त्यानंतर इथं महाप्रसादाला म्हणजे सुरुवात झाली. महाप्रसाद वाढला आम्हाला. त्यानंतर मग आम्ही महाप्रसाद घेतला आणि त्यानंतर मग मी महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. तर खूप छान आणि मस्त असं इथं पण सेवा होतात. आणि त्या आणि या अगोदर पण म्हणजे गुरुपौर्णिमेला, त्यानंतर दत्त जयंती, त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन, पुण्यतिथी, जे काही म्हणजे महाराजांचे उत्सव असतात ते इथं साजरे केले जातात. आणि जे जवळचे भाविक आहेत म्हणजे सेवेकरी आहेत ते इथं येऊन खूप छान आणि मस्त असे सगळी काही सेवा करतात. आणि गुरुचरित्राचं पारायण पण इथं होतं आणि भरपूर जण गुरुचरित्राचं पारायण पण करत होते. ह्या काकू ज्या आहेत त्या मेन आहेत, म्हणजे इथं हे सगळं काही सांभाळतात. तर यांना पण भेटून मला खूप छान वाटलं आणि मी जे काही सेवा करते ती यांना विचारूनच करत राहते, कारण यांना भरपूर सारी माहिती आहे. तर घ्या महाराजांचं दर्शन तुम्ही पण. खूप छान आणि मस्त अशी यांनी पूजा वगैरे मांडली होती. मला जायला उशीर झाला होता आणि इथं पूजा आरती सगळे काही सकाळी झालं होतं आणि त्यानंतर मग महाप्रसादाला सुरुवात झाली होती. तर भरपूर सेवेकरी होते इथं पण, असं नाही की केंद्रामध्येच असतात, पण मी काल गेले होते केंद्रामध्ये पण, म्हणजे की आमच्या घरापासून खूप लांब आहे केंद्र, तरी पण आम्ही तिथं जाऊन काल दत्त जयंती होती त्यामुळे जाऊन महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग आलो होतो. आणि मग त्यानंतर घरी येऊन आपल्याला सत्यनारायणाची पूजा, त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवार होता तर आपल्याला महालक्ष्मीची पूजा करायची असते, त्यामुळे येऊन मग उशीर झाला होता.
तर इथं बघू शकता, इथं जो पातेल्यामध्ये भात आहे तर हे काकू मला सांगत होत्या की हा भात जो आहे तो भरपूर सेवेकरी जेवण केले तरी पण तो भात काही खाली गेला नाही, म्हणजे पातेले जे आहे ते भरूनच होतं असं त्यांनी सांगत होत्या. म्हणजे महाराजांची इतकी मोठी लीला आहे की अन्नदान म्हणजे अन्नदान जेव्हा करतो त्यावेळेस अजिबात अन्नामध्ये कमतरता येत नाही. तर त्या मला सांगत होत्या, तर मी थोडंसं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. कारण त्या पातेल्यामध्ये त्यानंतर जो प्रसाद गोड होता म्हणजे शिरा होता तर तो पण कमी झाला नाही, भाज्या कमी झाल्या नाहीत आणि जेवायला तर म्हणजे महाप्रसाद गेला, भरपूर सारे लोक येत होते तरी पण जेवण काही कमी पडत नव्हतं असं त्यांनी मला असं महाराजांचा जो काही अनुभव आहे तो सांगितला. त्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन मग आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.